ओम शांती. एक मे एकोणावीसशे चौऱ्याऐंशी. या मुरलीचं नाव आहे विस्तारामध्ये सार चे सौंदर्य. बाप दादा विस्तारालाही पाहत आहेत आणि विस्तारामध्ये समावलेला सारही पाहत आहेत. विस्तार या ईश्वरीय वृक्षाचा शृंगार आहे आणि सार स्वरूप मुलं फळं आहेत. विस्तारामध्ये खूप वेगवेगळे रूप असतात आणि वेगळेपणाने खूप सौंदर्य वाढते. वेगळेपणाची गरजही आहे, पण सार स्वरूप फळ शक्तिशाली असते. विस्ताराला पाहून खुश होतात आणि फळ पाहून शक्तिशाली बनण्याची आशा ठेवतात. दोन्ही प्रकारचे मुलं जरी नंबरवार असले तरी बाबांना भेटायला तर यावेच लागते. मुलांचा तर अधिकार आहे. भक्तांनाही अल्पकाळाचे फळ मिळते. भेटायला आलेली मुलं काही फक्त प्रेमाने भेटतात, काही ज्ञानाने भेटतात, तर काही समान स्वरूप बनून भेटतात. पण बाबा तर सगळ्यांनाच भेटतात. आज बाप दादा मुलांच्या विशेषता पाहत आहेत. दिल्लीची विशेषता, सेवेचे सुरुवातीचे स्थान, यमुनेच्या काठी सेवा केली. सेवेची सुरुवात पण दिल्लीला झाली आणि राज्यातील महल पण यमुनेच्या काठावर असतील. म्हणून गोपीवल्लभ गोप गोपीबरोबर यमुनेच्या काठे काठेचेही गायन आहे. दुसरी मुलं आहेत कर्नाटकवाले. या मुलांमध्ये अतिभावना आणि अतिस्नेह आहे. कर्नाटकमध्ये दुनियेच्या तुलनेत शिकलेले नामवंत लोक आहेत.
भावना आणि पदाचे अधिकारी दोन्ही आहेत. बाप सर्व शक्तिमान आहे तर मुलं मास्टर सर्व शक्तिमान आहेत. ही खुशी नेहमी कायम ठेवा. पूर्ण कल्पामध्येही असा आनंद मिळणार नाही. आता बापाद्वारा प्राप्ती आहे, नंतर आत्म्यांद्वारा प्राप्ती असेल. आत्मा स्वतः सर्वज्ञ नाही, म्हणून त्यांच्याकडून होणारी प्राप्तीही अल्पकाळाचीच असते. आणि बापाद्वारा नेहमीसाठी अविनाशी प्राप्ती होते. आता बापाद्वारा अविनाशी खुशी मिळते. नेहमी आनंदाच्या झोक्यात झुलत राहा. खाली आले की खाली माती आहे. नेहमी झोक्यात असाल तर स्वच्छ राहाल. स्वच्छ बनल्याशिवाय बाबांना भेटू शकत नाही. बापदादा म्हणतात, झोक्यावरून खाली का उतरता? झोक्यातच खाणे, पिणे, चालणे सगळं झोक्यातच करा, कारण झोका खूप मोठा आहे. खाली उतरण्याचे दिवस संपले. आता बाबांच्या बरोबर सुखाच्या झोक्यात, आनंदाच्या झोक्यात, प्रेमाच्या झोक्यात झुलणाऱ्या श्रेष्ठ आत्मा आहोत हे लक्षात ठेवा. या वरदानाची आठवण ठेवणे म्हणजे वरदाताची आठवण ठेवणे. वरदान घ्यायला मेहनत लागत नाही. सर्व प्राप्तिया सहज होतात. मी श्रेष्ठ भाग्यवान आत्मा आहे असा अनुभव होतो का? सगळ्यात मोठं भाग्य, भाग्यविधाता आपला बनला, हा रुहानी नशा आहे. ज्यांना हा नशा राहीन ते आत्मअभिमानी असतील.
नेहमीसाठी देही अभिमानी स्थिती असणे हीच संपूर्ण स्थिती आहे. श्रेष्ठ शब्द लक्षात ठेवा. श्रेष्ठ आत्मा आहे, श्रेष्ठ बापाचा आहे आणि श्रेष्ठ भाग्यवान आहे. हेच वरदान नेहमी सोबत राहिलं पाहिजे. जेव्हा श्रेष्ठ आत्मा, श्रेष्ठ वेळ, श्रेष्ठ संकल्प, श्रेष्ठ वृत्ती, श्रेष्ठ कृती होऊन जाईन, तेव्हा तुम्हाला पाहून अनेक आत्म्यांना श्रेष्ठ बनण्याची शुभ आशा उत्पन्न होईल. याने सेवा पण होईल. बापदादा म्हणतात, फरिश्ता बनण्यासाठी मनाच्या बंधनातून मुक्त बना. मनाचे व्यर्थ संकल्पही फरिश्ता बनू देणार नाही. म्हणून फरिश्ता म्हणजे ज्याचे मनाच्या व्यर्थ संकल्पाशीही नाते नाही. नेहमी लक्षात ठेवा की मी फरिश्ता कोणत्याच नात्याच्या बंधनात अडकणारा नाही. ओम शांती.